नमस्कार, आजच्या भागामध्ये आपण बनवणार आहोत स्वीटकॉर्न कटलेट. तर हे छान असे कटलेट मी बनवलेले आहेत आणि स्टिक वापरलेले आहेत. म्हणजे कसं खाताना बघूनच अर्ध खाणाऱ्याचं पोट भरतं आणि हे स्वीटकॉर्न कटलेट बनवायला सोपे तर आहेतच आणि चवीलासुद्धा भन्नाट लागतात. आणि थोडंसं काहीतरी वेगळं बनवायचं असेल तर हे स्वीटकॉर्न कटलेट तुम्ही नक्कीच बनवू शकता. लहानांपासून मोठेसुद्धा आणखीन दे आणखीन दे म्हणतील, इतकी छान याची चव लागते. चला तर मग वेळ न लावता या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. हे कटलेट बनवण्यासाठी इथे मी एक मोठा कप होईल इतके स्वीटकॉर्नचे दाणे घेतलेले आहेत, म्हणजे मक्याचे दाणे. ते मी एक पाच दहा मिनटं उकळून घेतलेले आहेत. तर कुकरमध्ये शिट्टी वगैरे काढायची नाही, एक पाच दहा मिनटं उकळत्या पाण्यात टाकायचे आहेत आणि पाणी नितळून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, एक इंच आल्याचे काप आणि एक सात आठ लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. तुम्ही आलं लसूण पेस्ट वापरली तरी चालेल किंवा असं मक्यामध्ये आलं लसूण टाकून ते बारीक करून घेतलं तरी चालेल. आता याच्यामध्ये उकडलेले स्वीटकॉर्न टाकायचे आणि थोडं जाडसर असं मिक्सरमधून, पाणी वगैरे काहीही टाकायचं नाही, तसंच जाडसर असं मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. तर ही स्वीटकॉर्न मी असं थोडे जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता इथं मी पाच सहा बटाटे घेतलेले आहेत उकडलेले. आता बटाटे स्मॅशरच्या सहाय्याने आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. स्मॅशर नसेल तर तुम्ही हाताने सुद्धा याला बारीक करू शकता. आणि बटाटे घेताना पूर्ण गार करून घ्यायचे, म्हणजे आपलं सा मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं घट्टसर बनतं. आता याच्यामध्ये आपण जी स्वीटकॉर्न आलं लसूणची जाडसर अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे ती ह्या बटाट्यामध्ये मी सगळी टाकलेली आहेत. याच्यानंतर काही मसाले टाकायचे आहेत, तर इथे मी मिक्स हर्ब टाकलेले आहेत, अर्धा चमचा चिली फ्लेक्स अर्धा चमचा, चाट मसाला अर्धा चमचा आणि काळी मिरी पावडर पाव चमचा टाकलेली आहे. आणि तुमच्याकडे जर ओरोगॅनो असेल ना तुम्ही तर ते सुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर आता इथं काही भाज्या वगैरे टाकायच्या, तर दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, कांद्याची पात बारीक चिरलेली आहे, एक कांदा बारीक चिरलेला आहे आणि एक शिमला मिरचीसुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे. आता हे सगळं या बटाट्याच्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर वाटाणे, गाजर ते सुद्धा तुम्ही टाकू शकता, म्हणजे गाजर बारीक चिरून ते सुद्धा टाकू शकता. आता हे सगळं मी टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ टाकून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी चार चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहे. तर सुरुवातीला चार चमचेच मी कॉर्नफ्लॉवर वापरते. तुम्हाला जर गरज वाटली तर तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. म्हणजे जर हे सा मिश्रण जर पातळ वाटलं तुम्हाला तर थोडंसं आणखीन कॉर्नफ्लॉवर तुम्ही वापरू शकता. इथं मी सुरुवातीला चार चमचेच घेतलेलं होतं आणि परत मी काही ॲड केलं नाही, कारण हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं घट्टसर झालं आहे. व्यवस्थित असं मळून घेतल्यानंतर तुम्हाला जर थोडंसं हे मिश्रण पातळ वाटत असेल तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. आता मी इथं लाल तिखट वगैरे टाकले नाही. तुम्हाला जर थोडं तिखट पाहिजे असेल तर हिरव्या मिरचीचं प्रमाण वाढवू शकता किंवा लाल तिखटसुद्धा तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता.
आता हे पाहू शकता, हे मिश्रण मी व्यवस्थित असं एकजीव करून मळून घेतलेलं आहे. आता या मिश्रणाचे आपण कटलेट बनवूयात. तर इथं स्प्रिंग रोलच्या ज्या म्हणजे पोटॅटो स्प्रिंग रो रोलच्या ज्या काठ्या असतात ना, त्याचे एका स्टिकचे मी तीन भाग केलेले आहेत आणि त्यालाच एक कटलेटचं मिश्रण लावून मी कटलेटचा शेप देऊन घेतलेला आहे. तुमच्याकडे जर छोट्या स्टिक्स असतील ना तर तुम्ही त्यासुद्धा वापरू शकता किंवा आईस्क्रीमचे आईस्क्रीमच्या ज्या काड्या असतात ना त्यासुद्धा वापरू शकता किंवा ह्याच्यामधलं काहीही नसेल तर तुम्ही तसेच राऊंड किंवा असं हे ओव्हल शेपचे कटलेट बनवू शकता किंवा स्टारचे वगैरे बनवू शकता जर लहान मुलं असतील तर. तर अशा प्रकारे हा एक कटलेट मी बनवून घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे आणखीन एक कटलेट मी तुम्हाला बनवून दाखवते. अगदी सहज बनला जातो. तर हे दोन कटलेट मी बनवून घेतलेले आहेत आणि अशाच प्रकारे राहिलेले कटलेटसुद्धा आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे प सुरुवातीला मी चार पाच कटलेट बनवून घेतलेले आहेत. आता इथे एका मी प्लेटमध्ये बारीक रवा घेतलेला आहे आणि कच्चा रवा आहे, भाजलेला वगैरे काही नाही. त्याच्यामध्ये हे कटलेट डीप करायचे आणि रव्यानं व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे कटलेट्सना. तर अशा प्रकारे आपले जे कटलेट आपण बनवून ठेवलेले होते ना ते पूर्ण रव्यामध्ये व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे आहेत. म्हणजे खाताना रवा लावल्यानंतर काय होतं, कुरकुरीतसुद्धा होतात बाहेरून आणि चवसुद्धा त्याची छान लागते. आणि कधी कधी कटलेट तेलात टाकल्यानंतर म्हणजे कुस्करतात, ते सुद्धा रवा लावल्यामुळे म्हणजे असं कुस्करले जात नाहीत कटलेट. त्याच्यामुळे रव्यामध्ये नक्की डीप करा हे कटलेट. आता इथं गॅसवरती मी तेल ग गरम करायला ठेवलेलं होतं कढईमध्ये. थोडंसं मिश्रण टाकून बघितलं, तेल छान कडकडीत तापलेलं होतं. आता याच्यामध्ये कटलेट टाकायचं. सुरुवातीला एक टाकून बघायचा, कारण कधी कधी मिश्रण पातळ झालं किंवा कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कमी झालं तर तेलामध्ये कटलेट्स कुस्करतात. त्याच्यामुळे पहिल्यांदा एक कटलेट तुम्ही तळून बघू शकता. तर पाहू शकता तीन कटलेट मी याच्यामध्ये तेलामध्ये टाकलेले आहेत. एक मिनिटभर न हलवताच तसंच गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत आणि नंतर मग पलटून घ्यायचे आहेत. आणि अजिबात चिकटत वगैरे नाहीत कढईला किंवा तुटतसुद्धा नाही तेलात टाकल्यानंतर. एक तीन चार मिनटामध्ये गोल्डन रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही थोडं लालसर पाहिजे असेल अजून कटलेट तळायला तर थोडं जास्त वेळ ठेवा. तर एक तीन चार मिनटं छान गोल्डन रंग रंगावरती हे कटलेट मी तळून घेतलेले आहेत आणि छान असा रंग सुरेख असा आलेला आहे कटलेट्सना आणि वरून कुरकुरीत आणि आतून छान एकदम स्मूथ टेक्स्चर असते या कटलेट्सना. आता राहिलेले कटलेटसुद्धा मी अशाच प्रकारे तळून घेणार आहे. इथे मी सॉससोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही ग्रीन चटणी वगैरे, मेयोनीज वगैरे ते सुद्धा वापरू शकता. आणि लहान मुलांना तर इतके आवडतील नाही कटलेट, काही विचारूच नका, आणि मोठ्यांनासुद्धा आवडतीलच. चला तर मग पटकन ही कॉर्न कटलेटची रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सुद्धा कळवा कशी झालेली आहे रेसिपी.
आणि माझे हे जर छान छान व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मग पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.